नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे मसाले भात. मसाले भात हा सर्वांनाच आवडतो. तर चला मग सुरुवात करूया आपण आजच्या माझ्या या रेसिपीला. मसाले भात मी कुकरमध्येच बनवणार आहे. तर कुकरमध्ये मी सर्वात आधी तीन चमचे तेल टाकलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे तडतडल्यावर त्याच्यात दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, दोन तीन काळी मिरी, दोन तीन लवंग आणि दोन वेलची टाकलेले आहेत. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. तर मसाले भाताला शक्यतो कांदा हा उभाच कापावा आणि त्याच्यामध्ये मी इथे दोन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत. तर कांदा आपल्याला आता दोन ते तीन मिनिटांसाठी हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे आणि तो देखील तेलामध्ये छान असा परतवून घेतलेला आहे. नंतर मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं याची पेस्ट करून घेतली होती, ती देखील टाकलेली आहे. ती परतून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून कोथिंबीर देखील मी परतवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी तोंडली, फ्लॉवर, गाजर, वाटाणा आणि बटाट्याच्या मोठ्या फोडी करून टाकलेल्या आहेत. आणि आता ह्या सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या भाज्या देखील टाकू शकता. तर इथे मी एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला होता, तो देखील टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा तो टोमॅटो परतवून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. पाव चमचा मी इथे हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि दीड चमचा काळा मसाला टाकलेला आहे आणि अगदी थोडासा घरगुती लाल मसाला टाकलेला आहे. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. आणि आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. आता तांदूळ मी स्वच्छ निवडून तीन पाण्याने धुवून घेतलेले होते आणि आता तांदूळ देखील त्याच्यामध्ये मिक्स करून छान असे परतवून घेतलेले आहे. आता मी याच्यात दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. पाणी हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, कारण काही तांदळाला पाणी हे कमी लागतं किंवा काही तांदळाला जास्त लागतं. तर कुकर थंड झाल्यावर आपण बघूया, छान असा आपला मसाले भात तयार झालेला आहे आणि खूप छान सुगंध देखील येत आहे. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला, मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.